कळंब तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत म्हाळुंगे पडवळ रोडवर ओढ्याजवळ ट्रॅक्टरने दिलेल्या धडकेत दुचाकी चालक ठार झाले असल्याची घटना घडली. प्रकाश आप्पासाहेब सावर गावकर वय बावन्न, राहणार नांदूर, तालुका आंबेगाव असे अपघातात मयत झाल्यास दुचाकीवरील व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अज्ञात ट्रॅक्टर चालकावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी गणेश भाऊसाहेब भागवत यांनी मंचर पोलीस ठाण्यात अपघाताची फिर्याद दिली आहे. मंचर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक तीन रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास प्रकाश अप्पासाहेब सावगावकर हे त्यांच्या जवळ असलेल्या दुचाकीवरून म्हाळुंगे पडवळ गावच्या दिशेने जात असताना त्यांना ट्रॅक्टरने वेगात येऊन दुचाकीला मागील बाजूने धडक देऊन अपघात केला. या अपघातात दुचाकी चालक प्रकाश सावगावकर हे गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला, तर ट्रॅक्टर चालक अपघातानंतर ट्रॅक्टर सोडून फरार झाला असून त्याच्यावर मंचर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सुमित मोरे पुढील तपास करत आहे.